शेतकरी कर्जमाफीला महायुती सरकारने सोयीस्कर बगल दिली आहे. त्यामुळे शेतकरी कर्जमाफी ही पुढच्या निवडणुकीवेळी होईल, अशी खोचक टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी महायुती सरकारवर केली आहे. ते सांगलीच्या जत तालुक्यातील दरीबडची येथे पार पडलेल्या एका कार्यक्रमात बोलत होते. देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा होणार असे सांगितले होते, त्यामुळे शेतकरी वाट बघत होते. पण अजितदादांनी सांगितलं कर्जमाफी होणार नाही. तसेच लाडक्या बहिणींचे पंधराशेचे एकवीसशे देखील आता मिळणार नाही. त्यामुळे आधीमध्ये आता कोणी मागायचे नाही, थेट पुढल्या निवडणुकीतच, अशा शब्दात जयंत पाटलांनी सरकारवर निशाणा साधला आहे.
रुपये द्या. आता दिले तर पैसे तर कायम द्यावे लागतील, आता थांबवता येणार नाही. आणि त्यासाठी इलेक्शन झालं की योजना बदलली असं नाही करता येणार. आणि त्यासाठी सरकार, मला अपेक्षा आहे की महिलांचा आकडा आज अडीच कोटी महिलांना एक पंधराशे रुपये मिळतात. पंधराशे ते एकवीसशे करा आश्वासन आहे, ते काय तुम्ही करत नाही, ठीक आहे, तर पंधराशे द्यायचं बंद करू नका, कारण प्रत्येक गरीब घरात पंधराशेचं महत्व आहे. आता त्यामुळं अनेक योजनांच्यावर परिणाम व्हायला लागले. कामगारांचे, सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार मागं पुढे होतील, आणखीन काय होईल, आणखीन काय होईल. आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची आमची घोषणा होती, आमचं सरकारने सांगितलं आमचं सरकार आलं तर आम्ही कर्जमाफी करू. आम्ही अशी घोषणा केल्यावर समोर महायुतीच्या नेत्यांनी देखील सांगितलं तुमचा सातबारा कोरा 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 करून देतो. ते मी नाही, देवेंद्र फडणवीस साहेब यांचं भाषण आहे, कोरा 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 करून. आता लोक वाट बघतायत की आपला सातबारा कोरा कधी होणार, म्हणून एकतीस मार्चला कोण पैसेच भरणार, पैसे भरत नाही म्हटल्यावर आमच्या अजितराव दादांनी सगळ्यांना सांगितलं आता काय कर्जमाफी वगैरे होणार नाही, मुकाट्याने पैसे भरा. आता किती जणांनी पैसे भरले मला माहित, हा? पण सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक ज्याच्यामध्ये खतीब साहेब काम करतायत, त्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने आता एकतीस मार्च झाल्यावरचे रिझल्ट आता जाहीर करतील, पण त्यामध्ये एनपीए, नेट एनपीए शून्य टक्के केलेलं आहे आणि ग्रॉस एनपीए मला वाटतं दोन टक्के का काहीतरी आहे. एवढे चांगली परफॉर्मन्स जगताप साहेब सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत केलेलं आहे आणि ते खतीबांना त्याचं श्रेय आहे असं मला वाटते, कारण तुमच्या भागातली वसुली जी काही झाली असेल, हा?
चांगली झाली आहे असं त्यांचं म्हणणं. मागच्या वर्षी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेला दोनशे सहा कोटी काहीतरी फायदा होता. यावर्षी किती झालाय मला माहित नाही, त्यांचे आकडे अजून माझ्याकडे नाही आहेत. पण सांगायचा मतितार्थ हा की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा करण्याच्या सत्तेवर जाण्याच्या आधी ज्यांनी केलेली त्यांनी त्या कर्जमाफीच्या घोषणेला सोयीस्कर सध्या बगल दिलेली आहे. मग आता हे कधी होणार? परत ज्यावेळी मताला तुम्ही जाल की नाही त्या वर्षी होणार. आधी मध्ये आधी काय होणार? पंधराशेच एकवीसशे पण होईल, आता नाही, पुढच्या वेळी. आता मध्ये आधी कुणी मागत बसू नका, आता पुढच्या निवडणुकीचीच वाट बघायला लागेल. मधल्या काळात देणं शक्य होणार नाही, कारण बाकीची बरीच महत्वाची कामं आम्हाला आहेत. त्यामुळे हे सगळ्या दोन गोष्टी ज्या घोषणात आहेत त्या हळूहळू सरकारने पूर्ण कराव्या. शेवटी आम्ही विरोधी पक्षात आहे, आम्ही काय देतो म्हणत नाही, कारण आमचा बऱ्यापैकी जोरात पराभव झालेला आहे. त्यामुळे आज काय आम्ही सांगू शकत नाही की आम्ही याव करू आणि त्याव करू, पण जे करू म्हटले त्यांनी केलेलं नाही हे सांगणं माझं काम आहे. शेवटी अनेक प्रश्न आहेत.